साधारणपणे प्रत्येक वर्षी लालबागचा राजाचं वेगळं पण काय असावं हा एक प्रश्न असतो. काय होती तयारी साधारणपणे, काय असेल अनुभव 92 वर्ष?
लालबागचा राजा 92 वर्षामध्ये पदार्पण करत आहे. लालबागचा राजा आणि भाविक हे एक डायरेक्ट थेट नातं आहे, त्याच्यामध्ये वेगळेपण असं काही नाही. राजाची लोक वाट बघत असतात. आज राजा आलेला आहे या ठिकाणी. प्राणप्रतिष्ठा ते प्राण विसर्जनपर्यंत राजा या ठिकाणी विराजमान राहणार आहे. करोडो भाविक या ठिकाणी लालबाग राजाच्या चरणी लीन होण्याकरता येतील.
ज्याप्रमाणे आज 92 वर्ष आहे लालबागच्या राजाचं, काय सांगाल, काय वेगळं पण आहे यंदाच्या लाल गणेश मूर्तीमध्ये?
वेगळेपणा असंच आहे की आज सालाबादाप्रमाणे राजा तर आपल्याला नेहमीसारखे बसलेले दिसले, फक्त आसनामध्ये एवढाच फरक केला आहे की मंडळाचा आणि आज आम्ही डिसिजन घेतले की आज बॅकग्राऊंडच एवढं सुंदर झालेलं आहे डेकोरेशन, त्यामुळे आम्ही एक मोठा निर्णय घेतला की प्रभावळी ही यावर्षी लावायची नाही, ती फक्त विसर्जनात लावायची. त्यामुळे तुम्हाला असं प्रभावीचं पण कुठे कमतरता जाणवत नाही आहे. म्हणजे आज बाप्पाचं जे एक विलोभनीय रूप आहे तो तुम्ही आता बघतच आहात आणि असंच लोकांचं प्रेम आमच्या कलेवर राहून देत, आमच्या म्हणजे कुटुंबावर राहून देत, ही मी लालबागच्या राजाच्या प्रार्थना करीन. आणि सगळ्यांनी भरभरून राजाचे आशीर्वाद घ्या. 11 दिवसात बाप्पाला पाया पडायला या आणि सगळ्यांनी बाप्पाचा आनंद लुटा, हीच मी देवाचरणी प्रार्थना करेन.
प्रत्येक वर्षी एक नवीन वेगळं काय करायचं हा कुठेतरी एक विचार असतो लालबागच्या राजासाठी. संपूर्ण ते मंडळ असं त्याच्यासाठी झटत असतं, त्याचा काय काय अनुभव सांगा?
नक्कीच यावेळेला मंडळाने जे एक डेकोरेशन माध्यमातून जे काही आज बालाजीचं एक डेकोरेशन केलं आहे ते खूप अप्रतिम आहे. त्याला आज म्हणजे आज माझ्याकडे शब्द नाही आहे त्या गोष्टीसाठी. आणि त्याच्यातनं बाप्पा आज एवढा खुलून आला आहे आणि जसं म्हटलं की दरवर्षी काही ना काहीतरी आमचं सिंहासनामध्ये वेगळेपण असतं. यावर्षी सिंहासनाची प्रभाव फक्त नाही आहे, पण त्याची कमतरता त्या डेकोरेशनमुळे जाणवत नाही आहे. एवढं आज आपलं डेकोरेशन खूप अप्रतिम झालेलं आहे. बस असंच बाप्पाचे आशीर्वाद सगळ्यांच्या पाठी राहावे हीच मी राजाचरणी प्रार्थना करेन.
Thank you sir.